नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौ ज्योती श्रीकांत बुरांडे, नगर परिषद शिक्षण मंडळ तळेगाव दाभाडे अंतर्गत लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक 3, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे सध्या कार्यरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत विषय मराठीचा कार्यात्मक व्याकरण अंतर्गत नाम या विषयाचा अभ्यास. बघूयात नामाची व्याख्या. व्यक्ती, स्थळ, वस्तू किंवा काल्पनिक वस्तू यांना जे नाव ठेवलेले असते त्यांना नाम असे म्हणतात. याचबरोबर अजून एक व्याख्या बघूयात. नाम म्हणजे कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. या दोन व्याख्याशिवाय आपण बरीच उदाहरणं बघणार आहोत. पक्ष्यांची नावं. पक्षी ज्या नावाने ओळखले जातात त्यांना पक्ष्यांची नावं म्हणजेच नाम म्हणतात. तर इथं पण पहा, घुबड दिसतंय, गरुड आहे, मोर आहे, भारद्वाज पक्षी आहे. त्याचबरोबर पोपट, चिमणी, कोंबडा आहे, कावळा आहे, अशी पक्ष्यांची नावं आहेत. फळांची नावं बघूयात. इथं आहे केळी, अंजीर, स्ट्रॉबेरी आहे, त्याचबरोबर डाळिंब आहे, नारळ आहे, द्राक्ष, पेरू अशी खूप सारी फळं इथं आहेत. याही शिवाय आणखीन काही फळांची नावं आपण बघूयात आणि ती तुम्हीही सांगायचा प्रयत्न करायचा आहे विद्यार्थी मित्र हो. या चित्रामध्ये आपल्याला पपई दिसतीये, कलिंगड, टरबूज आहे, केळी, त्याचबरोबर किवी फळ आहे, संत्री, मोसंबी, अननस ही झाली फळांची नावं ही आणि आणखीन काही यांना नाम म्हणतात. हे दृश्य पहा आणि हे पाहत असताना यातल्या वस्तू, सजीव निर्जीव वस्तू यांना नाम द्यायचं आहे आपल्याला आणि ते तुम्ही मला सांगायचं आहे.
काय काय दिसतंय आपल्याला यामध्ये? तर यामध्ये डोंगर दिसतायत, आकाश दिसतंय, पाखरं आहेत, फुलपाखरू आहेत, घर आहे, गवत आहे, बरोबर आहे, इंद्रधनुष्य आहे, रस्ता आहे. खूप छान. मुलींची नावं बघूयात. सरिता, छाया, कमल, अर्चना, सोनाली, आशा, ज्योती, अनुष्का ही उदाहरणादाखल काही नावं आहेत. अशीच काही मुलांची नावं पण आपण बघणार आहोत. अजय, विजय, संदीप, अमर, राजेश, सूरज, सुमित, आयुष, आदित्य ही आणखीन खूप काही नावं जी तुम्ही लिहून काढायची आहेत आपल्या वहीत. धान्यांची नावं पण पाहूयात. धान्य गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, मका या नावांनी ओळखलं जातं. विशिष्ट धान्य विशिष्ट नावांनी ओळखलं जातं. पर्वतांची नावं आहेत. पर्वत हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य पर्वत आहे अशा नावांनी आणि इत्यादी नावांनी ओळखले जातात. त्याचबरोबर काल्पनिक नावं आहेत. अमृत आहे, स्वर्ग, परी, परीस, राक्षस, देवदूत ही सगळी काल्पनिक नावं आहेत. झाडांची नावं बघूयात. आंबा, फणस, पेरू, जांभूळ, चिंच, शेवगा, खैर, साग, बांबूळ, उंबर आहे, वड आहे, अशीच काही आणखीही नावं आहेत. आता पाहूयात ग्रह, नक्षत्र, ताऱ्यांची नावं. सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ ही आपण त्यांना दिलेली नावं आहेत. त्या नावांनी ते ओळखले जातात. त्याचबरोबर मनाच्या स्थितींची नावं. कधी कधी आपल्याला आनंदी वाटतं, कोणी कौतुक करतं, दुःख, ममता, हास्य या आणखीन अशाच काही मनांच्या स्थितींची नावं आहेत. कीटकांची नावं तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला आवडत नाही ते. डास, माशी, नाकतोडा, फुलपाखरू, मधमाशा आणि असेच काही अजूनही कीटक आहेत. गुणांची नावं. सुंदरता, स्वच्छता, दयाळूपणा, शौर्य, नम्रता, औदार्य ही सर्व गुणांची नावं आहेत. आपल्या देशाचं नाव आहे भारत. तसंच श्रीलंका, कॅनडा, चीन, अमेरिका, मलेशिया आणखीही काही देशांची नावं तुम्हीही लिहून काढायची आहेत मुलांनो. जिल्ह्यांची नावं पण तुम्हाला लिहायची आहेत.
जसं की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर. तसंच डाळींची नावं आहेत तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, चणा डाळ. ही सगळी डाळींची नावं तुम्ही लिहून काढायची आहेत. त्याचबरोबर महिन्यांची नावं आहेत. मग इंग्रजी महिने आहेत, मराठी महिने आहेत, यांची नावंसुद्धा त्या त्या पर्टिक्युलर नावांनी ओळखले जाते. त्या नावांना नाम असं म्हटलं जातं. आणि याचबरोबर राज्यांची नावं आहेत, जसं की महाराष्ट्र राज्य आहे, कर्नाटक आहे, गोवा, मध्य प्रदेश अशी आपल्या ऋतूंची नावं आहेत. त्याचबरोबर ऋतूंची नावं जसं की वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत ऋतू आहे. पक्ष्यांची नावं आहेत. वेगवेगळ्या पक्ष्यांची नावं आपण आधी पण पाहिली आहेत. त्याचबरोबर विषयांची नावं आहेत, ज्या विषयांचा तुम्ही अभ्यास करता. मराठी आहे, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता आहे, इतिहास, भूगोल. नद्यांची नावं आहेत, जसं की गंगा, यमुना, सरस्वती, सरिता ही सगळी नद्यांची नावं आहेत. आता बघा, आपण नामांचे तीन प्रकार पडतात, जसं की सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे आणि भाववाचक नाम आहे. आता आपण नाम या विषयावर scolarship परीक्षेत आपल्याला कसे प्रश्न विचारतील ते बघूया. खालील प्रत्येक वाक्यातील नाम ओळखा. त्याचा सर्वांना राग आला हे वाक्य आहे आणि पर्याय आहेत. पहिला पर्याय त्याचा, दुसरा पर्याय आहे सर्वांना, तिसरा पर्याय राग आणि चौथा पर्याय आहे आला. तर या पर्यायांकडं बघितलं तर त्याचा, सर्वांना हे दोन्ही सर्वनाम आहेत. आला हे क्रियापद आहे. मग उरलं काय तर राग, म्हणून राग हे त्याचं उत्तर आहे. राग. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर या वाक्यातलं पर्यायांमधलं आपल्याला नाम ओळखायचं आहे. पहिला पर्याय तांबूस, दुसरा कोवळे, तिसरा पर्याय आहे ऊन आणि पर्याय चौथा आहे पसरे. बघा, आता यामध्ये पर्यायांमध्ये पसरे हे क्रिया आहे पसरण्याची, तांबूस आणि कोवळे हे उन्हाबद्दल विशेष माहिती आहे म्हणजे विशेषण आहे आणि ऊन हे नाम आहे, म्हणजे याचं उत्तर आहे ऊन, पर्याय क्रमांक 3.
आता आपण बघूयात पुढचं वाक्य, पुढचा प्रश्न. खालील प्रत्येक वाक्यातील नाम ओळखायचे आहे. त्याचा डबा भरलेला असायचा. आता यामध्ये पर्याय 1 असायचा, पर्याय 2 त्याचा, पर्याय 3 भरलेला आणि पर्याय 4 डबा. तर यामध्ये असायचा क्रिया आहे, त्याचा सर्वनाम आहे, भरलेला हेही विशेषण आहे आणि डबा हे याचं उत्तर आहे. डबा म्हणजे त्या वस्तूचं नाव आहे, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचं वाक्य आहे, मला त्यांनी वाचनाचा छंद लावला. मला पर्याय 1 आहे मला, पर्याय 2 आहे त्यांनी, पर्याय 3 आहे छंद आणि पर्याय 4 लावला. मला आणि त्यांनी हे सर्वनाम आहे, लावला हे क्रियापद आहे आणि म्हणून याचं उत्तर आहे छंद. पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायांपैकी नाम नसणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पर्याय 1 आहे अडचण, पर्याय 2 वैयक्तिक, पर्याय 3 मेहनत आणि पर्याय चौथा आहे पदार्थ. आता यामध्ये बघितलं तर आपल्याला असं दिसेल, अडचण, मेहनत आणि पदार्थ हे त्या त्या गोष्टींची नावं आहेत, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वैयक्तिक. वैयक्तिक हा शब्द नाम नाही. पाहूयात आता पुढच्या प्रश्नातले पर्याय. पर्याय क्रमांक 1 आहे समुद्र, पर्याय क्रमांक 2 मासा, पर्याय क्रमांक 3 मीठ आणि पर्याय क्रमांक 4 आहे खारट. समुद्र, मीठ आणि मासा हे नाम आहेत. खारट हा मिठाचा गुणधर्म आहे. खारट हे नाम नाही, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 खारट. पुढचे पर्याय बघा. पहिला पर्याय संधी, पर्याय दुसरा आहे मंदी, पर्याय तिसरा आहे स्वच्छंदी आणि पर्याय चौथा आहे नंदी.
आता आपल्याला यातला नाम नसणारा पर्याय निवडायचा आहे. संधी, नंदी आणि मंदी हे तिन्ही नाम आहेत, म्हणजे नाम नसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 स्वच्छंदी. पुढचे पर्याय बघूयात आपण. पर्याय क्रमांक 1 उदर, पर्याय दुसरा आहे उभय, पर्याय तिसरा आहे उखळ आणि पर्याय क्रमांक 4 आहे उखाणा. आता या सर्व पर्यायांकडे पाहिलं तर उदर हे पोट, उखळ नाव आहे, उभय दोन्ही आणि उखाणा हे हा लग्नात जो घेतात नवरा नवरी तो उखाणा, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उभय. पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यात एकूण किती नामे आली आहेत ते सांगायचं आहे. आणि वाक्य आहे, विदूषकाचे साहस पाहून प्रेक्षकांनी आपल्या भुवया उंचावल्या. या वाक्यात आलेली नामं आपल्याला सांगायची आहेत. यासाठी पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे 3, पर्याय क्रमांक 2 आहे 4, पर्याय क्रमांक 3 आहे 2 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 5. यामध्ये बघा, विदूषकाचे म्हणजे विदूषक नाम आहे, साहस हे गुणात्मक नाम आहे म्हणजे तेही नाम आहे, प्रेक्षकांनी प्रेक्षक हेही नाम आहे आणि भुवया हे नाम आहे. म्हणजे यामध्ये एकूण 4 नामं आलेली आहेत. म्हणजे आपलं उत्तर आहे 4, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. पुढचं वाक्य आहे, धावणे हे कविताचे जीवनच होय. तर या वाक्यातले आपल्याला नाम एकूण किती नामं आली आहेत ते बघायचं आहे आणि त्याचे पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे 4, दुसरा पर्याय आहे 1, तिसरा पर्याय आहे 2 आणि चौथा पर्याय आहे 3. बघा या वाक्यांमध्ये धावणे, कविता, कविता हे नाव आहे, जीवन हेही नाव आहे आणि धावणे, त्यामुळे यामध्ये 3 नाम आलेले आहेत. पुढचं वाक्य आहे, गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे. आणि या वाक्यातला पर्याय क्रमांक 1 आहे 5, पर्याय क्रमांक 2 आहे 2, पर्याय क्रमांक 3 आहे 4, पर्याय क्रमांक चौथा आहे 3.
आता यामध्ये बघा, गोदावरी हे नाव आहे नदीचं, नदी, जायकवाडी आणि धरण अशा प्रकारे 4 नाम आलेले आहेत, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचं वाक्य आहे, आमच्या शेजारी पाटलांची मुलगी लता राहत होती. आणि याचे पर्याय पहिला 3, पर्याय दुसरा आहे 4, पर्याय तिसरा आहे 2 आणि पर्याय चौथा आहे 1. या वाक्यांमध्ये बघा, शेजारी हे नाव आलं, पाटलांची मुलगी म्हणजे मुलगी हे नाम आणि लता हेही नाम, म्हणजे एकूण 3 नामं या वाक्यामध्ये आलेली आहेत, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा वेगळा प्रश्न आहे, पुढील प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य नाम आपल्याला निवडायचे आहे आणि त्यासाठीचं पहिलंच वाक्य आहे, टिंबटिंब बैलगाडी हाकत होता. पर्याय पहिला आहे वाहक, दुसरा पर्याय आहे माहूत, तिसरा पर्याय आहे गाडीवान आणि चौथा पर्याय आहे चालक. पर्यायांकडे बघितलं तर वाहक म्हणजे वाहून नेणारा, जो कंडक्टर या शब्द, माहूत हा हत्तीच्या संदर्भात आहे, गाडीवान हा गाडी चालवणारा आणि चालक म्हणजे कोणतंही वाहन चालवणारा. तर उत्तर आहे गाडीवान, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, राजूने गणरायाला दुर्वांची टिंबटिंब वाहिली. पहिला पर्याय आहे जुडी, दुसरा पर्याय आहे पेंडी, तिसरा पर्याय गड्डी आणि चौथा पर्याय आहे मोळी. आता पर्याय बघूयात. पेंडी ही गवताची असते, गड्डी भाजीची गड्डी असते, मोळी लाकडाची असते आणि जुडी ही दुर्वांची, एकत्र दुर्वा केल्या की त्याला म्हणतात दुर्वांची जुडी. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जुडी. पुढील वाक्य बघूयात. टिंबटिंब हा निशाचर प्राणी आहे आणि याचे पर्याय पहिला आहे कावळा, पर्याय दुसरा आहे गाय, पर्याय तिसरा आहे वटवाघूळ आणि पर्याय चौथा मोर.
टिंबटिंब हा निशाचर प्राणी आहे. निशाचर म्हणजे रात्री जागा राहणारा, रात्री भटकणारा, अन्नाच्या शोधात रात्री फिरणारा. आणि म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वटवाघूळ. पुढचं वाक्य आहे, मुलांनी भरवलेल्या चित्रप्रदर्शनाचे पाहुण्यांच्या हस्ते टिंबटिंब. आणि याचा पर्याय पहिला आहे अनावरण, पर्याय दुसरा आहे उद्घाटन, पर्याय तिसरा आहे वितरण आणि चौथा पर्याय आहे रंगभरण. मुलांनो, या पर्यायांकडे बघितलं तर अनावरण म्हणजे वास्तू किंवा शिल्प यांच्या बाबतीत आहे. वितरण म्हणजे वाटप, बक्षिसाचं वितरण याबाबत आहे. रंगभरण म्हणजे स्पर्धेमध्ये चित्रामध्ये रंग भरण्याची प्रक्रिया चालू, तोही पर्याय नाही. म्हणून हा पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे उद्घाटन. पुढचं वाक्य आहे, बंडोजी इंगळे ठाकूर हे तुकडोजी महाराजांचे टिंबटिंब. पर्याय पहिला तात, पर्याय दुसरा आहे शिष्य, पर्याय तिसरा आहे गुरु आणि पर्याय चौथा आहे आजोबा. बघा, तुकडोजी महाराजांचं पूर्ण नाव माणिक बंडोजी ठाकूर, म्हणजे बंडोजी हे त्यांचे वडील. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तात. मुलांनो, पुढील वाक्यातील नाम नसलेला कोणता शब्द पर्यायात आला आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि हा 2021 साली पडलेला प्रश्न आहे. मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. पर्याय पहिला आहे मुंगी, पर्याय दुसरा आहे कीटक, पर्याय तिसरा आहे वसाहत आणि पर्याय चौथा आहे समाजप्रिय. आता बघा, मुंगी हे नाम आहे, कीटक हेही नाम आहे, वसाहत नाम आहे, म्हणजे पर्याय चौथा समाजप्रिय हे विशेषण आहे आणि म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, समाजप्रिय.